नमस्कार, मी लक्ष्मण लटपटे, ओबीसी फाउंडेशन इंडियाच्या वतीने अहमदनगर येथे समाजभूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आले.
जास्तीत जास्त बळ देण्याचा प्रयत्न करत आहे. आणि मला सातत्यानं एक खरं तर मला सांगायला अभिमान वाटतो की नाथाभाऊ हे आमच्यासाठी गॉडफादर आहेत, ज्यांनी आम्हाला अनेक सुखदुःखामध्ये मी एक पोस्ट टाकलेली आणि मग आम्ही स्टेजवर तिथं ते तो काय कर वकाडा हॉस्पिटलला मी 20व्या मजल्यावर आहे.
152 समाजभूषण.
ते पण काहीतरी आहेत ना त्याच्यामागे, मला नाही सांगता येणार कोण आहेत. हां, तालुका प्रतिनिधी. हां.
यानंतर मोहन अजय कोल्हार.
संपूर्ण महाराष्ट्रभर मागासवर्गीय समाजांच्या मध्ये ज्यांनी ज्यांनी उल्लेखनीय असं काम केलेलं अशा समाजातील कार्यकर्त्यांचं पुरस्कार देऊन गुणगौरव करायचा आणि त्यानिमित्तानं ओबीसीची चळवळ एकंदर महाराष्ट्रामध्ये संपूर्ण न्यायची या उद्देशाने या ठिकाणी अनेक ठिकाणी ओबीसी फाउंडेशनचे कार्यक्रम होतात. तसाच हा कार्यक्रम नगर जिल्ह्यामध्ये आज या ठिकाणी संपन्न होत आहे. आपल्या सर्वांचं भाग्य म्हणायचं की आपल्याला आतापर्यंत आपल्या व्यासपीठाला नेता मिळत नव्हता.
नाहीतर सत्कार कोणाच्याही हाताने जर झाला तर तो सत्कार सुद्धा त्याला महत्व राहत नाही. आणि
सत्कार नव्हता. फार रिझर्वेशनचा फार आग्रही त्या कालखंडामध्ये समाज नव्हता. पण SC STचं आरक्षण झाल्यानंतर घटनेनुसारच OBCला जे आपल्याला आरक्षण मिळालेलं आहे त्या आरक्षणामध्ये आणखीही काही जातींचा समावेश केला पाहिजे, आणखीही काही जाती अधिक सवलती आम्हाला मिळायला पाहिजे. या दृष्टिकोनातून 90-91 पासून स्वर्गीय गोपीनाथजी मुंडे होते, अण्णा डांगे होते, गोपीनाथजी मुंडे होते, नासा फरांदे सर होते, मी त्यांच्यासोबत होतो काम करत असताना. अशा त्यावेळेस हे ठरलं की ओबीसीच्या संदर्भामध्ये ओबीसी विखुरलेला आहे, एकत्र कधी येईल याबद्दल आवश्यकता होती. कारण इतक्या 250-300 आपल्या 350 आसपास जाती या सर्वांना एकत्र आणणं, एका छत्राखाली आणणं फार अत्यंत अवघड काम होतं. प्रत्येकाला प्रत्येकाचा असा इगो होता, प्रत्येक जण आपल्या आपल्या मार्गाने चालणार होता. आणि काही जण त्यातले असे होते की आम्हाला नकोच आहे तुमचं, काही जण याही मार्गाचे होते, कधी नेतृत्व न मानणारे होते, कधी एकत्र येण्यामध्ये खोडा घालणारे होते. पण तो स्वर्गीय गोपीनाथराव मुंडेंनी याच्यात पुढाकार घेतला आणि त्या शेड्यूल ट्राईबला दिलं. जवळपास 22% आरक्षण हे SC STचं निघून गेलं. SC STचं गेल्यानंतर 2% आरक्षण आपण विशेष प्रवर्ग म्हणून दिलं. म्हणजे 50 अधिक जाऊन 52 पर्यंत आपण हे पदोन्नतीमध्ये आरक्षण झाले. परंतु आरक्षण देत असताना वंजारी, धनगर वगैरे यांना झाले, पण अन्य ओबीसी समाजाला त्या आरक्षणाचा लाभ होऊ शकला नाही पदोन्नतीमध्ये. आजही ती मागणी ओबीसी मधल्या इतर जातींची आहे.
की पदोन्नतीमध्ये आरक्षण जसे आपल्याला धनगर समाजाचं आहे, NT समाजाला आहे, जेवढी जेवढी संख्या त्या त्या समाजाची आहे त्या समाजानुसार ते मिळालं पाहिजे. आणि आज आपली पहिली मागणी ही राहणार आहे सरकारकडे. ही मागणी मी विधानसभेत आजही करतो, मी नेहमीच विधानसभेत भाषण करत असतो. त्यामध्ये माझा सरकारला हाच प्रश्न असतो की नेमकी आकडेवारी कुठे आहे? तुम्ही जनगणना करत असताना नेमकी आकडेवारी आम्हाला देणार आहात का? पण नव्यानं फेर जनगणना जातनिहाय झाली पाहिजे. नव्यानं जोपर्यंत जातीनिहाय तुम्हाला जनगणना समोर येत नाही तोपर्यंत ओबीसीतल्या 300 जाती आहे का 350 जाती आहे आणि कोण किती जातीमधल्या किती संख्येचा आहे आमच्या लक्षातच येणार नाही. आणि मग काय झालंय की ओबीसीवर अन्याय करत असताना ओबीसी विखुरलेला आहे, ओबीसी हा एकत्र नाही आहे. हा अशा वेळेस काय होत आहे?